Identify the correct sentence or sentences using the phrase the salt of the earth. Phrase आहे, त्या फ्रेजचा खाली कशामध्ये अर्थ दडलेला आहे ते तुम्हाला विचारलंय. पहिलं विधान आहे the arrogant businessman was the salt of the earth and look down on everyone else. दुसरं विधान आहे the gentle teacher who took extra time to help struggling students was the salt of the earth. तिसरा आहे the fire fighter who risk his life to save others was the salt of the earth. आणि चौथा आहे the con artist was the salt of the earth and everyone trusted him with their money. Salt of the earth, पहिली गोष्ट ही फ्रेज आली कशी याचा अर्थ तुम्हाला माहित असेल ना, तर मग एक चांगली कृती करणाऱ्या व्यक्तीला साल्ट ऑफ the earth म्हटलं जातं, त्या अनुषंगाने म्हटलं जातं. आणि तसं जर बघितलं तर या ठिकाणी ॲरोगंट म्हटलं की विषयच क्लोज होतो, उद्धट वगैरे माणूस तो इथे काही कामाचा नाही. हा जेंटल टीचर जो आहे तो त्या ठिकाणी हेल्प करतोय विद्यार्थ्यांना, यस, त्या ठिकाणी तो साल्ट ऑफ the earth बरोबर आहे. पुढे fire fighter who risk his life to save others, तो स्वतः रिस्क घेतोय, तो सुद्धा त्या ठिकाणी पृथ्वीवरचं मीठ आहे असं आपण म्हणूया, म्हणजे चांगलं काम करतोय. मिठाचं काम जे असतं ते आलं कुठून ते सांगतो. आणि हा जो आहे trusted with him their money, हे फक्त पैशासाठी चाललंय ते नाही चालणार. बी आणि सी या ठिकाणी उत्तर होतं, पण समजूया ही फ्रेज नेमकी आली कशी, समजून घ्या. बघा याचं Origin तुम्ही जर एकदा लक्षात ठेवलं फ्रेजेसचं, तुमचं कामच झालं. तुम्ही नंतर कोणत्या परीक्षेला येऊ द्या, हा MPSC ला आलेला प्रश्न आहे, काही सरळ सेवेला येत आहेत, परफेक्टच घेणार मी सगळं करून. Meaning of the salt of the earth, बघा याचे अर्थ काय होते, एकतर fundamentally good, honest and reliable, जो चांगला आहे, ऑनेस्ट आहे, रिलायबल आहे, त्यासाठी हा शब्द वापरला जातो, फ्रेज वापरला जाते. पजेसिंग सिम्पल फंडामेंटल व्हर्च्यूज, ज्याच्याकडे चांगले मूल्य आहेत. The finest or best type of person, चांगला माणूस, चांगुलपणासाठी हा शब्द वापरला जातो. शब्दप्रयोग म्हणजे मूलभूतपणे चांगले, प्रामाणिक, निष्ठावान आणि समाजासाठी आवश्यक असलेले लोक असा याचा अर्थ होतोय. सद्गुणी लोक, सज्जन लोक, त्यासाठी ही फ्रेज वापरली जाते. ही फ्रेज आली कशी हे तुम्हाला कळालं ना, बस. येशू ख्रिस्त लक्षात ठेवा, येशू ख्रिस्तांपासून ही आली आहे. The New Testament म्हणजे बायबलमधून ही आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांच्या याच्यातून ती you are the salt of the earth असं त्यांनी त्या ठिकाणी एक उच्चार केला होता. आणि त्यांनी सांगितलं होतं की मीठ हे एक त्या काळातली अत्यंत मौल्यवान वस्तू होती, ते एकतर संरक्षणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आणि स्वादाच्या दृष्टिकोनातून सुद्धा. येशूंचा उद्देश हा होता की शिष्यांनी जगातील जीवनात मूल्य आणि चांगुलपणा गोडवा आणावा, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्या शिष्याला वापरलेला शब्द होता, वाक्प्रचार होता, you are the salt of the earth. आता नाही विसरत तुम्ही.